नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सगळ्यांची खूप धावपळ चालू आहे, कोणाचं डेकोरेशन चालू आहे, हरतालिकेची पूजा आणि गणेश चतुर्थीचा तर आनंद, गणपती बाप्पा आणायचे, गणपती बाप्पाला बुक करण्यासाठी जायचं आहे. तर खूप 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 गर्दी गोंधळ चालू आहे आणि माझीसुद्धा तशीच गडबड चालू आहे. यावर्षी मी हरतालिकेची पूजा घरात नाही केली, कारण मी दरवर्षी ना घरी वाळू आणते आणि घरीच छान अशी पिंड बनवून आणि घरी पूजा करत असते. यावर्षी मला वाळूच भेटली नाही. आमच्या आजूबाजूला भरपूर सारे बांधकाम चालू आहेत, पण सगळीकडे मला आहे ना कचच भेटली. त्यामुळे मग मी ज्या मंदिरात मी दररोज जाते त्याच मंदिरात हरतालिकेची पूजा केली. आणि भरपूर जणांनी मंदिरातच करतात, काही जण घरी आपल्या बिल्डिंग खाली छान वाळूची पिंड वगैरे बनवून आणि सगळ्याजणी एकत्र येऊन करतात. तर असं प्रत्येकीचं वेगवेगळं असतं, काही मंदिरात जातात, पण मी यावेळेस मंदिरातच गेली. आणि त्याच दिवशी आणि आधी डेकोरेशनचं सामान मी आणून ठेवलं होतं आदल्या दिवशी आणि मग हरतालिकेच्या दिवशी म्हटलं आपण दुपारी डेकोरेशन चालू करू. दिवसभर इतका गर्दी गोंधळ चालू होती ना आणि बाप्पा येणार होते, मग आदल्या दिवशी पुन्हा एकदा क्लिनिंग वगैरे थोडं केलं आणि थकून पण गेली आणि त्यामुळे मग त्या दिवशी जमलंच नाही. मग संध्याकाळी सगळं लवकर स्वयंपाक वगैरे बनवून ठेवला आणि संध्याकाळी सात वाजेनंतर ज लागलो आम्ही. मग जेवणमध्ये मध्ये उठ बस हे करत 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 मग आम्ही डेकोरेशन चालू केलं. तर आरू आणि मीच, आम्ही दोघंच कोणतीही गोष्ट करताना तो आणि मीच असतो. तर आम्ही दोघांनी मिळूनच केलं आणि तो मला प्रत्येक वस्तू हातात देत होता, हे असं तसं चालू होतं. मध्येच थोडं शूट पण करत होता. तर त्याची मला नेहमीच मदत असते. मी तुम्हाला नेहमी सांगते की आरुष मला खूप मदत करतो आणि तर आम्ही दोघांनी मिळून हे डेकोरेशन बनवलेलं आहे. तर कसं बनवलेलं आहे, तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आम्हाला हे डेकोरेशन बनवण्यासाठी ना आम्हाला रात्री जवळजवळ दीड दोन वाजले होते झोपायला. किरकोळ छोट्या छोट्या गोष्टी ह्या राहिल्या होत्या. तर आणि जो काही साज वरचे जे फुलं वगैरे आहे तर ते आम्ही सकाळीच लावले. संध्याकाळी तेवढं बाकीचं सगळं सेटअप करून ठेवलं होतं. फक्त जी फुलं वगैरे होते, ही जी फ्रंटची पट्टी आहे तर ती आम्ही सकाळी केली होती. तेवढं एक राहून गेलं होतं रात्री, पण तरी त्याच्यासाठी आम्हाला दीड दोन वाजलेले होते. आणि मग दुसऱ्या दिवशी यांना बाहेर जायचं होतं, मग आम्ही सकाळी गणपती आणला. आणि दरवर्षी आमचं असंच आहे की आम्ही संध्याकाळीच गणपती बसवतो चार नंतर.
तर मग ह्या वर्षी पण तसंच झालं. पण ह्या वर्षी माझं चाललं होतं की आपण सकाळी बसू, कारण सगळं रेडी होतं. पण नाही, असं आपल्याला वाटतं सगळं रेडी आहे आणि मग काही नाही, सकाळी बसू आपण, खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूपच. नाही झालं तर संध्याकाळीच आम्ही पाच वाजेला बसून दिलेला, म्हणजे पाच वाजले होते गणपती बसवण्यासाठी, गणपतीची स्थापना होण्यासाठी. तर मी सकाळी उठल्याबरोबर आहे ना स्वयंपाक हा पहिला बनवून घेतला आणि नंतर छान अशी पूजा करून घेतली. उंबरठा पूजन केलं, तुळशीचं पूजन केलं आणि बाकी सगळी कामं आवरून घेतली. नंतर पूर्ण वेळ हा फक्त बाप्पांसाठीच दिला. आणि हा जो गणपती आहे तर हा गणपती आमचा मागच्या वर्षीचा आहे. माझी जाव जी आहे तर ती प्रेग्नेंट होती, तर आम्ही त्या असं प्रेग्नन्सी वगैरे असली तर विसर्जन करत नाही. भरपूर ठिकाणी अशीच प्रथा आहे. तर मग ह्या वर्षी दोन्ही गणपती बसून आणि दोघांचंही विसर्जन करणार आहोत आम्ही. तर मग त्याचं पण त्याच्यावर खूप सारी धुळी बसलेली होती, कारण एकदा जर त्याला आपण बाजूला ठेवलं तर त्याला हलवायचं नसतं वर्षभर, म्हणजे आम्ही तरी नाही हलवत. काही जण दरवर्षी म्हणजे दररोज त्याची पूजा करतात असं मी ऐकलं आहे, पण आम्ही वर्षभर काही पूजा वगैरे काहीच केली नाही. तर बाजूला होता, मग खूप सारी धूळ होती, मग पहिलं त्याला क्लिनिंग केलं. तर अशी एक एक पूजेची तयारी आम्ही करून घेत होतो. आणि मग हे स्वास्तिक वगैरे दोन्ही गणपतींखाली मी स्वास्तिक हे काढून घेतलं. दोन पाट ठेवले आणि दोन पाटावर हे नवीन वस्त्र आणलं होतं, तर मग ते छान ठेवून घेतलं आणि दोन्ही बाप्पांच्या खाली स्वास्तिक काढून घेतलं. म्हणजे मग हळद, कुंकू, सुपारी आणि एक नाणं ठेवते दरवर्षी. तर तशी मग कसं राहतं ना, सगळं सेटअप, सगळी पूजेची तयारी करून ठेवली आणि नंतर बाप्पा आल्यावर मग फक्त गंध वगैरे लावून आपण पूजा करून घेतो, म्हणजे मग धावपळ होत नाही. तर ह्या गोष्टी ह्या आधीच करून ठेवायच्या असतात. पण आता आम्ही सकाळी बाप्पा आणलेले होते आणि दुपारी हे नसणार होते जसं मी सांगितलं. तर मग त्यामुळे मग जो काही मधला पिरियड होता तर त्या पिरियडमध्ये मी स्वयंपाक बनवून घेतला. बाप्पांना दरवर्षी मी थोडं तरी काहीतरी वस्तू ही आणत असते, त्यांना छान अशी बाळी किंवा कानामधले जे काही हे असतात, कानांना लावतो आपण ते काय म्हणता मला नाही आठवते, तर ते छान असे कानातले किंवा बाळी. आणि ह्या वेळेस आहे ना असं छान इथं आहे ना मी त्यांना एक टीका आणला होता, तर ते सगळं लावून घेतलं. छान कमर बेल्ट साठी ना अशी छान मोती आणि त्या डायमंड, तर अशी साखळी म्हणजे अशी लेस भेटली मला, तर मग ती पण छान मी त्यांना कमर बेल्ट म्हणून ती अशी छान लावून घेतली. छान हातांमध्ये पण बांगडी मोतींसारखं ते पण घातलं. तर असं छान बाप्पांना सजवून ठेवलं तोपर्यंत मी. आणि मग हे आल्यानंतर आम्ही त्या लगेच पूजेलाच लागून गेलो, म्हणजे पूजेचीच तयारी करायला घेतली. तेपर्यंत आम्ही सगळी तयारी करून ठेवली होती, बाप्पा वगैरे. आणि मग नंतर छोट्या बाप्पांना जे मागच्या वर्षीचा बाप्पा होता तो क्लिनिंग झाला आणि जसं मी सांगितलं तर ते क्लिनिंग केलं आणि मग आम्ही लगेच पूजेला पूजेची पूजेला सुरुवात केली. आणि पहिल्यांदा पूजेची सुरुवात मी यांच्याच हाताने करायला लावते.
तर मग पहिले त्या पहिल्यांदा त्यांनी पूजा केली, त्यानंतर मी केली. मग आणि मुलांचं कसं असतं ना, एक वेगळा आनंद असतो. पूजा वगैरे हे नाही, त्यांना मोदक, बाप्पा आले, बाप्पा आले, तर हा आनंद असतो. तर मग त्यांनी काही असं पूजा वगैरे नाही केली, पण त्यांनी नंतर हळदी कुंकू वगैरे वाहिलं. आणि मग भांडणं झाली, आरती आज कोण घेणार, लहाना म्हणे मी, मोठा म्हणे मी. आणि मग असं करत दोघांनाही दिली. मग छान आरती केली, छान बाप्पांची पूजा केली. आणि हा लहाना तर इतका नटखट आहे, काही ना काही त्याचे नखरे चालूच होते. आणि त्याने तो आम्हाला इतकं परेशान केलं, इतकं परेशान केलं. दोन दिवसांपासून जसं आम्ही बाप्पांना बुक करून आलो त्या दिवसापासून माझे बाप्पा कधी येणार आहे, माझे बाप्पा कधी येणार आहे. आणि अजून गाडीच आली नाही बाप्पाची. तर आम्ही त्याला सांगितलं होतं बाप्पा गाडीवरनं येणार आहे, बसने येणार आहे. हे सांगायचे बसने येणार आहे आणि आरू सांगायचा प्लेनने येणार आहे. तर असं आमचं चालू होतं. आणि मग त्याचं तेच गॅलरीत जायचा, ब- दरवाजातून सेफ्टी डोअरमधनं डोकावून बघायचा, माझे बाप्पा आले नाही. आणि कंटिन्यू यांना फोन करायचा की अ, पप्पा माझे बाप्पा कधी येणार आहे, कधी येणार आहे. तर असं त्याने आम्हाला खूप खूप परेशान केलं. आणि त्यात आम्ही मोठी मूर्ती घेतली, ती बघून तर हा माझ्या बाप्पाने मला छोटाच बाप्पा हवा आहे. तर अ, त्याच्यावरनं पण त्याने आम्हाला खूप त्रास दिला. कंटिन्यू त्याचं रडणं गागणं चालू होतं. आणि जेव्हा आम्ही मागच्या वर्षीचा गणपती बाहेर काढला, जेव्हा आम्ही त्याला छान अशी त्याची अ, स्थापना करायला घेतली, तेव्हा आम्ही त्याला सांगितलं हा छोटा बाप्पा तुझा. आणि तो स्वतः म्हटला की हा छोटा बाप्पा कोणाचा. आणि मग आम्ही पटकन बोललो की हा तुझ्यासाठी आणि हा जो काही मोठा आहे तो आमच्यासाठी बाप्पा आहे. तर तेव्हा तो खुश झाला आणि नंतर मग आनंदी झाला. मग छान उड्या वगैरे मारायचा मस्त, त्याच्या बाप्पाजवळ खुर्ची अ, ठेवून बसणं किंवा त्यांना मोदक देणं, मीच देणार, मीच गंध लावणार. तर असं त्याचं भरपूर त्याने लाड केले त्याच्या बाप्पाचे. तर मुलांचा हा एक वेगळा आनंद असतो. आणि ह्यावर्षी आमची थोडीशी चूक झाली की आम्ही अ, त्याच्यासाठी एक छान बालगणेश आणायला पाहिजे होता. पण शेवटी अ, कसं असतं ना, अं, शेवटी बाप्पांचंच असतं की त्यांना कोणाला आपल्या घरी यायचं आहे किंवा कोणती मूर्ती आपल्या घरी येईल हे त्यांनी ठरवलेलं असतं. तर मग असं ते देव भरोसे सगळं. आणि तर मग तो पण खुश झाला, आम्ही पण सगळे खुश होतो आणि तुम्ही सगळेच खूप खूप खुश असाल मला माहिती आहे. आणि बाप्पा आले ना, हे दहा दिवस कधी निघून जाता, नुसती गर्दी, गं-, गोंधळ, गडबड अशी चालते, नुसती धावपळ वगैरे. आणि संध्याकाळची आरती, सकाळची आरती हा एक वेगळाच उत्सव असतो. आणि खरंच हे दहा दिवस किती पटकन निघून जाताना कळत नाही. तर अशी आमची खूप छान अशी पूजा झाली. आणि आमच्या ज्या काही बिल्डिंग खाली गणपती बसवलेला आहे, तर अ, त्याचासुद्धा पहिला आरतीचा मान हा आमच्या दोन जोड्यांचा होता. तर अ, त्यामुळे सुद्धा मी खूप खुश होती की पहिला मान आपल्याला भेटला म्हणून. आणि तर तिथे पण छान अशी आरती वगैरे झाली. नंतर मुलांनी डान्स केला. आणि आत्ता जे काही दहा दिवस राहणार आहे तर ते मुलांसाठीच आहे, वेगवेगळे गेम्स वगैरे, तर ते पण मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर अशी माझी गडबड चालू होती. तर तुम्हाला कसं वाटला आजचा माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.